News 24 Shivneri.
Junnar तालुक्यातील वडगाव आनंद या ठिकाणी दिनांक 4 रविवारी सायंकाळी 5 वाजता वडगाव आनंद येथील शेतकरी सचिन अशोक देवकर यांच्या घरामागील गोठ्यातून सचिन देवकर व त्यांच्या पत्नी ग्रामपंचायत सदस्य अल्पना देवकर यांच्या अगदी डोळ्यासमोरून 1.5 वर्षे वयाची गरोदर गाई बिबट्यांनी ओढून उसात नेली. या ठिकाणी उभयतांनी मोठ्या प्रमाणात आरडाओरडा केला, परंतु बिबट्याची संख्या जास्त असल्याने आरडाओरडा करण्याचा काहीही परिणाम झाला नाही. घटनास्थळी भेट देण्यासाठी वनविभागाचे वनपाल साळुंके आले होते. शेजारीच असणाऱ्या 5-6 एकरमध्ये या बिबट्यांचे वास्तव्य असून हा बिबट्या एक नसून या ठिकाणी एका वेळेस कमीत कमी 3 बिबटे वावरताना नागरिकांना वन विभागाकडे सर्व ग्रामस्थांनी गावात ज्या ज्या ठिकाणी बिबट्याचा वावर दिसत आहे त्या त्या ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी केली आहे.
अधिकारी आहेत काकडे साहेबांना फोन केला, त्याद्वारे ती माहिती दिली होती आणि लागलीच त्यांनी मला साळुंके साहेबांचा पण एक मिनिटात फोन आला आणि त्यांना ही माहिती कळाल्यावर आता साळुंके साहेब तसेच आमचे सगळे ग्रामपंचायत सदस्य, आमचे सोसायटीचे मेंबर त्या ठिकाणी सगळे जमा झाले आणि त्यांनी साळुंके साहेबांनी घटनास्थळी भेट दिली आणि तिथे प्रत्यक्ष आता आम्हाला पण दिसलं की तिथे त्या बिबट्याचे म्हणजे तो जवळजवळ 14-15 वर्षाचा तो बिबट्या असू शकतो असा अंदाज साळुंके साहेबांनी आता व्यक्त केला आहे आणि त्याची पावलाची ठसे देखील तिथे आढळून आलेले आहेत मोठ्या प्रमाणात. परंतु या घटना अशा कायमस्वरूपी घडत आहेत. माझं अजून अधिकचं एक म्हणणं आहे की जरा फॉरेस्ट खात्याने थोडंसं गांभीर्याने बघून अजून तिथे काही पिंजरे वगैरे लावता येतील अशी एक थोडीशी तरतूद करावी.
फॉरेस्ट खात्याला आणि सगळ्या लोकांना आमची तीच मागणी आहे की काहीतरी आता ठीक आहे, आपण काही याच्यावरती वाघावरती आपण सोल्युशन काही करू शकत नाही, परंतु पिंजरे लावून आपण नक्कीच लोकांच्या प्राणाचा आणि जीवाचा विचार केला पाहिजे.
आनंद परिसरामध्ये बिबट्याची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. माझी या घटनेच्या निमित्तानं सरकारला किंवा लोकप्रतिनिधींना, सर्वपक्षीय नेत्यांना एकच विनंती आहे की या बिबट्याची संख्या कमी करण्यासाठी एक नसबंदीचा पर्याय या ठिकाणी शासनाने अवलंबावा अशी माझी सर्व वडगाव आनंद ग्रामस्थांच्या वतीने विनंती.